आता आपण संगमनेर मतदारसंघाचं घेऊ. काल कदाचित थोरात साहेब होते आणि काही लोकांचं मत आलं की थोरात साहेब एवढं चांगलं काम करून शुगर फॅक्टरी, शिक्षण, दूध, लोकांचं काम, विकास कामं इतकं मोठं असून सुद्धा असं काय झालं? आता ह्याच्यामध्ये काही मुद्दे दाखवतो. ह्याच्यामध्ये हा जो व्यक्ती आहे सुयोग अनिल शिंदे शिंदे, नाव जबरदस्त आहे. आता नीलम सुयोग शिंदे शिंदे, आता असं जर फोटो बघितला तर असं वाटतं की हे कदाचित पती पत्नी असतील, बरोबर का नाही? बरोबर आहे. पण आता ह्याच्यात मी आईचं नाव बघायला गेलो, रंजना अनिल शिंदे शिंदे. परत या महिलेच्या इथं नाव काय? रंजना अनिल शिंदे शिंदे. म्हणजे आई सेम, पण इथं नावं वेगळी, राहायला एकाच घरात आहेत. म्हणजे असं कुठेतरी पती पत्नी आहेत असं आपल्याला वाटतं, पण आईला बघितल्यानंतर बहीण भाऊ सख्खे आहेत असंही आपल्याला वाटतं. एकाच घरात राहतात, गजबच कारभार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये बहीण भावाचं लग्न सुद्धा यांनी लावलं का काय इलेक्शन कमिशनने, अशी आत्ता तिची परिस्थिती सुद्धा सख्या बहिणी भावाचं. आता संगमनेरमध्ये ह्याच्यामध्ये बघा, बोगस मतदार ओळखता येऊ नये म्हणून काय केलं यांनी, फोटो लांबचे काढले आणि काय केलं, एकाच टेबलवर फोटो काढले आणि लांबून काढले, म्हणजे उद्या जाऊन कुणी ऑब्जेक्शन घेऊ नये. मग ह्याच्यात कुणी विद्यार्थी आहे, कुणी बिहारची विद्यार्थी आहे, कुणी अजून कुठेतरी आहे, नाव फक्त बदललं, फोटो दिला आणि करून घेतलं मतदार. त्यामुळे ह्याच्यात तुम्ही झूम केलं तरी तुम्हाला तिथं कोणाचा फोटो आहे हे कळूच शकत नाही. हे बीएलओचं काम होतं क्रॉस व्हेरीफाय करायचं, इलेक्शन कमिशनच्या यंत्रणेचं काम होतं की अशा गोष्टी घडू नये. दुर्दैवाने या संगमनेरमध्ये घडल्या, फक्त संगमनेरमध्ये घडल्यात असं नाही, त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये तिथं घडलेल्या आहेत. आता बल्क डिलिशनचं जे मी म्हणत होतो, सरसकट डिलीट करून टाकले. हे बघा, हे कोणतं, याच्यामध्ये काही जे नाव आहे ज्याच्यात डिलीट नाही लिहिलं त्याच्यामध्ये ते डिलीट नाही झाले आणि डिलीटेड डिलीटेड आहेत. आता हे जर तुम्ही बघितलं एका पेजवर ही मतदार यादी आहे. कदाचित हे लोक थोरात साहेबांना मतदान करणारच नव्हते म्हणून एकाच पेजवर सरसकट delete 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 त्यांनी करून दाखवलेलं आहे. मध्ये आधी 2-3 सोडले तर, म्हणजे कुठे ना कुठेतरी याच्यामध्ये एक विचार दिला गेला सत्तेतल्या लोकातून आणि अशा पद्धतीने त्यांनी तिथं केलं. बल्क डिलिशनचं पुढचंही एक्झाम्पल तुम्हाला इथं मी दाखवलेलं आहे. ठराविक सोडले तर सरसकट डिलीटेड म्हणून त्यांनी यादी दाखवलं. कुठल्या यादीत? शेवटच्या यादीमध्ये. का त्या शेवटच्या यादीमध्ये त्यांनी केलं? कारण त्याच्यावर आम्हाला आक्षेप घेता येत नाही. डायरेक्ट मतदानाला ही लोक येतात, नाही तर येत नाहीत, आणि आले तर डिलीटेड नाव असल्यामुळे त्यांना मतदान करून देत नाहीत.